पण त्या कथेकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की अरे ही दुसरी तिसरी कुणाची नसून ही आमचीच कथा आहे. जेव्हा मी जात चोरली होती किंवा मरण स्वस्त होत आहे हे दोन कथा संग्रह पाहिले तर त्यामध्ये देखील वडार समाजाचं प्रकर्षानं चित्रण जाणवतं. त्यानं टीका उचलताच डोंगर मागे सरकत होता. खान फोडणारी, दगड फोडणारी त्याची ती बोट त्या स्मशानातल्या सोन्यापायी गमावून बसतो.
मी आदरणीय फुलारे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयाची मांडणी करावी. आदरणीय फुलारे सर.
आजच्या या तिसऱ्या अखिल भारतीय वडार बोली साहित्य संमेलनाचा ह्या तिसऱ्या सत्रातला हा परिसंवाद, या परिसंवादाचे अध्यक्ष आदरणीय दिलीप जाधव सर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सर्वांची नावं घेण्यात वेळ न घालवता या ठिकाणी आपल्या परिसंवादाचा जो विषय आहे मराठी साहित्यातील वडार समाजाचे चित्रण, वास्तव आणि भ्रम, या अनुषंगानं मी आपल्यासमोर काही संदर्भ, काही दाखले, काही निरीक्षणं ठेवतो. माझ्या नजरेत आलेली ही निरीक्षणं आहेत. या ज्या सभागृहामध्ये, ज्या कला मंदिरामध्ये हा कार्यक्रम होतोय, ज्यांच्या नावाने पुणे महानगरपालिका हे सभागृह या ठिकाणी चालवतं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. सर्वप्रथम वडार समाजाचं चित्रण कुठं झालं असेल तर मला अण्णाभाऊंची एक कथा, कृष्णाकाठच्या कथा नावाचा त्यांचा कथासंग्रह आणि त्यामध्ये असलेले मुंबईच्या बकाल वस्तीचं, बकाल जीवनाचं चित्रण करणारी जी एक कथा स्मशानातील सोनं या नावाची, ती अण्णाभाऊंनी असं कुठं म्हटलेलं नाहीये की ही वडार समाजाची कथा आहे किंवा मी वडार समाजाचा नायक निवडला आहे. पण त्या कथेकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की अरे ही दुसरी तिसरी कुणाची नसून ही आमचीच कथा आहे. म्हणजे त्याचं वर्णन आपण बघत असतो की त्या कथेचा नायक भीमा, त्याच्या त्या देह धिप्पाड शरीरयष्टीचं वर्णन म्हणजे अण्णाभाऊंच्या लेखणीतून इतकं सुंदर वर्णन केलंय की त्यानं टीका उचलताच डोंगर मागे सरकत होता आणि त्यानं सुतकी उचलताच काळं पाषाण तोंड पसरत होतं. असली धिप्पाड शरीरयष्टी असलेला भीमा जेव्हा ती खान बंद पडते, उपासमारीची वेळ येते आणि पर्यायानं स्मशानातलं सोनं शोधायला जातो आणि त्या सोन्याच्या नादाने आपल्या त्या धिप्पाड शरीरयष्टीचं पार वाटोळ करून बसतो. खान फोडणारी, दगड फोडणारी त्याची ती बोटं त्या स्मशानातल्या सोन्यापायी गमावून बसतो. ह्या कथेकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की आम्ही काहीतरी मिळवण्याच्या नादात खूप काही गमावून बसतो. ही अण्णाभाऊंची पहिली कथा खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की ती वडार समाजाचं चित्रण करणार. मी मुद्दामून वडारेतरांचं चित्रण सांगतोय. वडार समाजातील साहित्यिकांनी आपलं लेखन केलेलं आहे, पण त्याही आधी मग बाबूराव बागुलांची जेव्हा मी जात चोरली होती किंवा मरण स्वस्त होत आहे हे दोन कथा संग्रह पाहिले तर त्यामध्ये देखील वडार समाजाचं प्रकर्षानं चित्रण जाणवतं. आदरणीय लक्ष्मण गायकवाड यांनी लिहिलेलं वडार वेदना, तर वडार जातीतल्या लोकांना कोणकोणत्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात ह्याचं तर जिवंत चित्रण हे लक्ष्मण गायकवाड यांच्या पुस्तकामध्ये. या ठिकाणी खरं म्हणजे खूप सारं बोलण्यासारखं आहे, मी तर खूप टिपणच काढून आणली होती, पण गर्दीच नाही, गर्दी नसली तरी दर्दी आहेत ह्याची जाणीव ठेवून फक्त एक धावता आढावा फक्त तुमच्या समोर ठेवतोय. खास करून बरेच साहित्यिक आपल्या पुढे बसलेत, त्यांचा मी फारसा उल्लेख करत नाही, त्यांना तुम्ही ऐकताय. पण जे जे माझ्या वाचनात आलं त्यामध्ये खास करून चोळी नावाचं सिने दिग्दर्शक सुरेश पाटोळे यांची कादंबरी खरं म्हणजे मी सहजच शोधत होतो आणि पुस्तक माझ्या हाती लागलं आणि ते पुस्तक वाचताना मला भीमराव व्यंकप्पा चव्हाण यांनी लिहिलेलं Vadar Samaj इतिहास आणि संस्कृती, त्याच्यामध्ये एक मिथक मी वाचलं होतं, म्हणजे वडार समाजातल्या स्त्रिया चोळी का घालत नाहीत, तर ते एक रामायणामधलं मिथक आहे, भाकड कथा म्हणा किंवा दंतकथा म्हणा, काय म्हणायचं म्हणा, त्या मिथकाचा आधार घेऊन या चोळी सुरेश पाटोळे यांनी लिहिलेल्या या कादंबरीतली नायिका, तिचं नावही सीताक्का असं आहे. सुंदर रेखाटन वडार समाजाचं चित्रण, आपल्या पुण्याच्या अवतीभोवतीच घडलेली गुंफलेली ती कादंबरी. सीताक्का चोळी न घालणारी वडार समाजातली स्त्री, तिचा मुलगा जगन तिला चोळी घेऊन येतो. समाजातली लोक नावं ठेवतात पण ती समाजाचं ऐकत नाही आणि आपल्या मुलाचं ऐकते. आणि मग पुढे ती इतकी बंडखोर होते ती नायिका की ती जेव्हा समाज तिला नावं ठेवायला लागतो त्यावेळेस ती नायिका असं म्हणते की राजाराम मोहन राय असतील किंवा गोपाळ गणेश आगरकर असतील, यांनी जेव्हा सतीप्रथेला विरोध केला, जेव्हा विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार केला, तेव्हा तुम्ही त्याला विरोध केला होता का? मी चोळी घालते याला तुमचा काय विरोध आहे? माझी नात एअर होस्टेस झाली, दुसरी नात पायलट झाली, तिला मला भेटायला जायचंय, मी चोळी घालणार, अशी म्हणून बंडखोर अशा आशयाची नायिका सुरेश पाटोळे यांनी आपल्या त्या चोळी नावाच्या कादंबरीतून रंगवलेली आहे. शंकर पाटलांची जात नावाची कथा अनेकांनी ऐकले असतील. शंकर पाटील ग्रामीण साहित्यामधलं अतिशय महत्त्वाचं नाव. जात जी कधीच जात नाही ती जात ती एकदा चिकटली की नाळेसारखी कायम राहते, हे शंकर पाटलांनी त्यांच्या त्या पुस्तकातून अतिशय सुंदर असं उलगडलेलं आहे. त्यानंतर अजून यवतमाळचे एक साहित्यिक अशोक पवार असं त्यांचं नाव, त्यांची पडझड नावाची कादंबरी ही देखील अतिशय सुंदर वडार समाजाचं चित्रण करते की माणूस परिस्थितीपायी कोणत्या स्तराला जातो. माणूस जन्मताच कोणी वाईट नसतो, पण त्याला परिस्थिती वाईट बनवते, याचं चित्रण अशोक पवार यांनी अतिशय सुंदर त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे खूप साऱ्या लेखकांची मोठी यादीच घेऊन आलो होतो जाधव सर मी, वळंबापासून तर अगदी प्रक्षोभपर्यंत माझ्या सर्व समाज बांधवांनी लिहिलेल्या पुस्तकांवर भरभरून बोलता येईल इतकं सुंदर लेखन त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं वडार पाऊल आता पुढे पडतंय असं म्हणायला काही हरकत नाही. खरं म्हणजे मेंदूची मशागत ही परिसंवादातून होत असते. दुर्दैवानं आपण परिसंवादालाच खूप वेळ कमी देतो, आड देतो, गैरसोयीचा देतो. चव्हाण सर, तुम्ही अध्यक्ष आहात, पुढच्या साहित्य संमेलनामध्ये खऱ्या अर्थानं परिसंवादाला सोयीची वेळ असली पाहिजे. परिसंवादातूनच साहित्यिक घडणार आहेत, पुरस्कारातून प्रोत्साहन मिळेल खरं, पण परिसंवादातून बुद्धीची मशागत झाल्याशिवाय राहणार नाही. जेवढे बसलेत तुम्हालाही वाटू नये आम्ही का बसलो, त्यामुळे मी तुम्हा सर्वांची माफी मागून माझ्या विषयाला पूर्णविराम देतो. जय बजरंग, जय वडार.
आत्ताच फुलारे सरांनी मराठी साहित्यातील चित्रित झालेले वडार समाजाचं चित्रण वास्तव व भ्रम हा विषय छानपैकी मांडला. सरांचा खूप अभ्यास आहे आणि आज बघता बघता ही आमची पिढी खूप सुशिक्षित होत आहे. अनेक ग्रंथ, अनेक पुस्तकांचं वाचन करत असताना की आपला समाज कुठे आहे, आपल्या समाजाचं चित्रण शोधत असताना अशा साहित्य संमेलनात तुम्ही सर ते मांडलं आणि आमच्या या तरुणांना खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं. त्यासाठी तुम्ही सांगू इच्छिता, नव्या युगाची हाक तुम्हाला झेप तुमची यशाकडे, नव्या युगाची हाक तुम्हाला झेप तुमची यशाकडे, धमक कुणाची अडवायाची, गती तुमची पुढे पुढे, गती तुमची पुढे पुढे. धन्यवाद फुलारे सर.